घरात झुरळ संपवण्यासाठी हा सोपा उपाय करून बघा, नावालाही झुरळ दिसणार नाही. मित्रांनो, आपल्या घरात स्वच्छता राखण्यासाठी आपण कितीही धडपड केली तरी काही जीव मात्र आपल्या आस्तीनात घुसून बसतात आणि त्यांना हुसकावून लावण्यासाठी आपण काहीही केलं तरी ते हटत नाहीत. यामध्ये झुरळांचा नंबर प्रथम लागतो.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
घर स्वच्छ असो वा नसो, झुरळांना त्याचा काहीही फरक पडत नाही. ते आपल्या इच्छेनुसार घराच्या कोप्यात, स्वयंपाकघराच्या दराजात, फ्रीजच्या खाली, सिंकच्या नळीच्या आसपास किंवा इतर ओलसर जागी मस्तपणे वावरणे पसंत करतात. सकाळी उठल्यावर स्वयंपाकघरात दिवा लावला की अचानक पळापळ करत त्यांनी पसरलेली भीती आपण अनेकदा अनुभवलेली असते. अनेकांना तर झुरळांच्या स्पर्शानेच अंगावर काटा उभा राहतो. काहींना त्यांच्या पंखांच्या आवाजानेही किळस येते. त्याशिवाय हा जीव इतका चलाख असतो की त्याला नष्ट करण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी काही काळाने तो पुन्हा दिसू लागतो. जणू त्याची पिढीच आपल्या घरात स्थिरावलेली असते. स्वयंपाकघर हा तर झुरळांचा आवडीचा अड्डा असतो. कारण तिथे उष्णता, ओलावा, अन्नकण आणि पाणी सर्व काही उपलब्ध असते. त्यामुळे प्रत्येक घरात कितीही स्वच्छता ठेवली तरी काही काळाने झुरळे दिसू लागतातच. कधी कधी अर्धवट शिजलेला अन्नपदार्थ ठेवलेला असताना त्यात झुरळ पडले की तो पदार्थ फेकावा लागतो आणि वेळ, पैसा दोन्ही वाया जातात. एखादी गृहिणी कितीही कष्टानं घर स्वच्छ ठेवत असली तरी एका झुरळामुळे तिचा राग कुठे पोहोचतो याची कल्पना आपण करू शकतो. मात्र या त्रासातून सुटण्यासाठी लोक विविध स्प्रे, केमिकल्स, पावडरी, जेल, ब्लिचिंग एजंट्स यांचा वापर करतात. बाजारात मिळणारी झुरळनाशक औषधे जशी झुरळांना मारू शकतात तशीच ती माणसांच्या आरोग्यासाठी घातकही असतात. कारण झुरळांचा वावर जिथे जास्त असतो ती जागाच स्वयंपाकघर असते. आणि स्वयंपाकघरात केमिकल्सचा वापर करताना आपण कितीही काळजी घेतली तरी त्यांचे वायू, त्यांची बारीक कण स्वरूपातील धूळ किंवा त्यांचे शिंतोडे अन्नावर, भांड्यांवर किंवा स्वयंपाकघरातील वस्तूंवर येण्याची शक्यता टळत नाही. काही रसायनांचा वापर केल्याने मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. श्वास घेण्यात अडचणी, त्वचारोग, डोकेदुखी किंवा ॲलर्जी यांसारखे दुष्परिणामही होऊ शकतात. त्यामुळे केमिकल्सकडे वळून फायदा झाला तरी तो तात्पुरता आणि धोका मात्र कायम असतो. म्हणूनच लोक आज घरगुती आणि नैसर्गिक उपाय शोधू लागले आहेत.
असे उपाय जे झुरळांना तर दूर करतील, पण घरातील हवा आणि अन्नाला कोणताही धोका पोचणार नाही. आज आपण अशाच एका अत्यंत सोप्या पण प्रभावी पद्धतीबद्दल जाणून घेणार आहोत, जी अनेक वर्षे आपल्याला झुरळांच्या त्रासापासून मुक्त करू शकते. ही पद्धत इतकी सोपी आहे की घरातील कुणीही, अगदी वृद्ध व्यक्तीसुद्धा सहज करून घेऊ शकतात. यासाठी लागणारे साहित्यही आपल्याच घरात असते, त्यामुळे वेगळे खर्च करण्याची गरजही भासत नाही. या उपायाची खासियत म्हणजे त्याचा परिणाम झुरळांवर फार वेगाने आणि खोलवर होतो. जे झुरळे हे मिश्रण खातात ते काही घंट्यांतच नष्ट होतात. इतकेच नाही तर ही पद्धत झुरळांच्या पिढीलाही थांबवते आणि त्यामुळे किमान 5 वर्षे तरी घरात पुन्हा झुरळांचे आगमन सहज होत नाही. यासाठी तुम्हाला सर्वात आधी कोणत्याही प्रकारचे पीठ घ्यावे लागते. हे पीठ तुम्ही ज्वारीचे, गव्हाचे, तांदळाचे, बाजरीचे किंवा डाळीचे असे कोणतेही ठेवू शकता. म्हणजे घरात जे उपलब्ध आहे तेच चालेल. साधारण 2 चमचे पीठ घेतले तरी पुरेसे होते. पीठाचा उपयोग झुरळांना आकर्षित करण्यासाठी होतो. झुरळांना गोड, रसरशीत किंवा पीठाचे पदार्थ फार आवडतात. ते त्यांच्या वासानेच त्या दिशेने धाव घेतात. त्यामुळे या उपायात पीठ हे मुख्य आमिषाचे काम करते. यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कडुनिंब. कडुनिंब आपल्याला माहीत आहेच, त्याचे पान, फुले, साल, बिया सर्वच काही औषधी गुणांनी भरलेले असतात. कडुनिंबाचे पाने झुरळांना अजिबात आवडत नाहीत, कारण त्यामध्ये नैसर्गिक कीटकनाशक गुणधर्म असतो. जर तुम्हाला ताजी कडुनिंबाची पाने मिळाली तर उत्तम. ती पाने स्वच्छ धुवून त्यांची पेस्ट करायची आणि साधारण 1 चमचा पेस्ट या पिठात मिसळायची. जर ताजी पाने मिळत नाहीत तर वाळलेली पाने घेऊन ती पूड करून टाकता येतात. आणि हे दोन्ही पर्याय उपलब्ध नसतील तर कडुलिंबाचे तेलही वापरता येते. 1 चमचा तेल पिठात घालून पिठाची एकसंध भुकटी करायची. कडुनिंबाचा गंध झुरळांसाठी त्रासदायक असूनही ते त्याला टाळत नाहीत, कारण इतर पदार्थांनी ते आकर्षित होऊन त्या दिशेने जातात आणि ते मिश्रण खातात. हीच या पद्धतीची खास युक्ती आहे. यानंतर या मिश्रणात 1 चमचा कॉफी घालायची. कॉफीचा वास झुरळांना प्रचंड आकर्षित करतो. अनेकांना कळत नाही पण झुरळांचा घ्राणेंद्रिय मनुष्यापेक्षा फार तीव्र असतो. कॉफीची ती कटुगोड सुगंधी वास त्यांना दुरूनही ओढून आणतो. त्यामुळे कॉफी या मिश्रणातील ढवळणे अधिक प्रभावी बनवते आणि झुरळांना ते मिश्रण चाखायची प्रेरणा देते.
या संपूर्ण उपायाचा मुख्य घटक म्हणजे बोरिक पावडर. बोरिक ॲसिड हे पांढरे, हलके, अतिशय बारीक पावडरसारखे पदार्थ असते. हे मानवी वापरासाठी धोकादायक नसले तरी त्याचा अत्यंत बारीक वापर करावा लागतो आणि मुलांच्या हातापासून दूर ठेवणे आवश्यक असते. झुरळांवर मात्र हे विषासारखे कार्य करते. बोरिक पावडर झुरळांच्या पायांना आणि त्यांच्या शरीराच्या बाहेरील भागाला चिकटते. झुरळे स्वतःला स्वच्छ करताना ही पावडर त्यांच्या शरीरात जाते. त्यांची पचनक्रिया बिघडते, शरीरातील पेशींना हानी होते आणि शेवटी त्यांचा मृत्यू होतो. झुरळे सामाजिक प्राणी असतात, ते एकमेकांना खातात. त्यामुळे एक झुरळ या मिश्रणामुळे मरले की इतरांनी ते खाल्ल्यावर त्यांच्यावरही परिणाम होतो. अशा रीतीने बोरिक पावडर झुरळांच्या संपूर्ण लोकसंख्येला संपवण्यासाठी प्रभावी ठरते. जर तुम्ही 2 चमचे पीठ घेतले असेल तर अंदाजे 3 चमचे बोरिक पावडर घ्यावी. हे सर्व घटक मिसळून त्यात थोडेसे पाणी घालायचे आणि कणकेसारखा गोळा मळून घ्यायचा. हा गोळा जसा जास्त चांगला मळाल तसा त्याचा सुगंध आणि मिश्रण अधिक प्रभावी होईल. त्यानंतर या गोळ्याचे छोटे छोटे बारीक गोळे बनवायचे. हे गोळे अगदी जांभळाएवढे किंवा हरभरा दाण्याएवढेही ठेवता येतात. खूप मोठे केले तर वाळायला वेळ लागतो आणि छोटे केले तर झुरळांना खाताना सोपे जाते. हे तयार झालेले गोळे मग तुम्ही घरातील झुरळे जिथे जास्त दिसतात त्या जागी ठेवायचे. सिंकची खालील जागा, गॅसजवळील कोपरा, फ्रीजच्या मागचा भाग, कपाटांच्या आतील भिंती, स्वयंपाकघरातील गर्द कोपरे, बाथरूममधील नळी आसपासची जागा किंवा जिथे ओलावा आणि अंधार असेल ती जागा. हे गोळे ठेवण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे रात्रीचा. कारण झुरळे दिवसा कमी बाहेर पडतात, पण रात्री त्यांनी शोधमोहीम सुरू केलेली असते. ज्यावेळी घर शांत असते, दिवे बंद असतात आणि सगळे झोपलेले असतात त्यावेळी हे गोळे झुरळांना अधिक सहज दिसतात आणि त्यांना हे गोळे चाखण्यास भीती वाटत नाही. एवढं केल्यावर पुढच्या सकाळी दृश्य अगदी वेगळं दिसतं. अनेकदा झुरळे या गोळ्यांच्या जवळ मृत अवस्थेत पडलेले दिसतात. काही दिवसात तुम्हाला झुरळांची संख्या इतकी घटलेली जाणवेल की घरात एकही झुरळ उरले आहे किंवा नाही असा विचार करावा लागेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की एकदा योग्य पद्धतीने वापरला तर काही वर्षे झुरळांची संख्या जवळजवळ शून्य होते.
काही लोक तर म्हणतात की 5 वर्षांपर्यंत त्यांना पुन्हा झुरळे दिसलीच नाही. हा उपाय बाजारात मिळणाऱ्या महागड्या रसायनांप्रमाणे धोकादायक नाही, घरातील वातावरण प्रदूषित करत नाही आणि आरोग्यासही अपाय करत नाही. कारण यात पीठ, कडुलिंब, कॉफी आणि नैसर्गिक बोरिक पावडर यांचा समावेश आहे. इतक्या साध्या वस्तू मिळून एका अडचणीचा असा छान अंत करता येतो, ही गोष्टच विलक्षण आहे.